नमस्कार, आपला आजचा विषय आहे, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी लाखो रुपये जमवायचे तर गुंतवणुकीसाठी हे 3 पर्याय बेस्ट आहेत. आता प्रत्येकाला आपल्या मुलांच्या भविष्याची काळजी असते, त्याप्रमाणे प्रत्येकजण सेव्हिंग करत असतो. तर कोणत्या 3 बेस्ट ऑप्शन्स आहेत गुंतवणुकीसाठी ते आपण पाहूया. प्रत्येक पालकाला आपल्या मुलीच्या भविष्याची चिंता असते. शिक्षण आणि विवाह या दोन मोठ्या जबाबदाऱ्या पालकांच्या खांद्यावर असतात. वाढती महागाई लक्षात घेऊन प्रत्येक पालकाने आपल्या मुलीच्या बालपणापासूनच गुंतवणूक सुरू करणे आवश्यक आहे. मुलगी मोठी होईपर्यंत चांगला निधी जमा होऊ शकेल. जर तुमची मुलगी अजूनही लहान असेल आणि तुम्हाला तिच्या भविष्यासाठी गुंतवणूक करायची असेल तर आज आम्ही तुम्हाला अशा 3 गुंतवणूक पर्यायांबद्दल सांगणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही दरमहा थोडी गुंतवणूक करून लाखो रुपयांचा निधी गोळा करू शकता. पहिली आहे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही एक सरकारी योजना आहे. सरकारची योजना असल्यामुळे जोखीम शून्य आहे. या योजनेत वय वर्ष 10च्या आतील मुलीच्या नावे गुंतवणूक करता येते. तुम्ही दरवर्षी 1.5 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. तुम्हाला ही गुंतवणूक 15 वर्षांसाठी करावी लागेल. या योजनेचा परिपक्वता कालावधी म्हणजेच मॅच्युरिटीचा कालावधी 21 वर्षे आहे. जर तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेत दरवर्षी 1 लाख रुपये 15 वर्षासाठी गुंतवले तर तुम्हाला एकूण 8.2% व्याजदराने परतावा मिळेल. अशा परिस्थितीत तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण 46,18,385 रुपये मिळतील. यामध्ये फक्त 31,18,385 रुपये तुमचे व्याज असेल. दुसरं पर्याय आहे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PPF. PPF योजना ही एक पोस्टाची योजना आहे, ज्यामध्ये तुम्ही 15 वर्षासाठी दरवर्षी 1.5 लाख रुपये गुंतवू शकता. या योजनेवर दरवर्षी व्याजदर घोषित केला जातो. सध्याचा व्याजदर हा 7.1% इतका आहे. जर तुम्ही या योजनेत दरवर्षी 15 वर्षासाठी 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मॅच्युरिटीसाठी एकूण 27,12,000 रुपये मिळतील. यापैकी 12,12,139 रुपये फक्त तुमचे व्याज असेल. या योजनेत गुंतवणूक केल्यास तुम्हाला प्राप्तिकरात सूट मिळते. म्युच्युअल फंडात तर तिसरा ऑप्शन आहे म्युच्युअल फंडात SIP. Mutual फंडात SIPद्वारे गुंतवणूक हा देखील एक उत्तम पर्याय आहे.
ही योजना शेअर बाजाराशी जोडलेली असल्यामुळे जोखीम आहे, पण जर दीर्घकाळ गुंतवणूक केली तर ही जोखीम खूप कमी होते. यात सरासरी 12% परतावा मिळू शकतो. जर तुम्ही 15 वर्षांसाठी म्युच्युअल फंड SIPमध्ये दरमहा 8,000 रुपये गुंतवले तर तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण 38 लाख रुपये मिळतील. यामध्ये एकूण 23,67,451 रुपये फक्त तुमचा नफा असेल. तर ह्या तीन मुख्य investment tips आहेत ज्या आपण भविष्यासाठी आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकतो. धन्यवाद.